घणसोली सिम्प्लेक्समध्ये स्वयंपाक रूममधील स्लॅब कोसळला, महिला किरकोळ जखमी. सिम्प्लेक्समधील ओम साईराम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतील एका इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर दशरथ बादल यांच्या स्वयंपाकघरातील स्लॅब कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये दशरथ बादल यांच्या पत्नी मीनाक्षी या स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होत्या. त्याच दरम्यान अचानक त्यांच्या हातावर काहीतरी पडले म्हणून त्यांनी वरती पाहिलं तर त्यांना स्लॅब कोसळण्याच्या स्थितीमध्ये दिसला. त्या ताबडतोब हॉलमध्ये आल्या आणि यावेळी संपूर्ण स्लॅब कोसळला. त्यांच्या हॉलमधीलही काही भाग कोसळण्याच्या स्थितीत आहे. नवी मुंबई महानगरपालिका घणसोली वॉर्ड ऑफिसमध्ये ही बाब कळवल्यानंतर पालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत उर्वरित भाग देखील पाडला व साफसफाई केली. परंतु आता खर्च कोण करणार असा प्रश्न बादल परिवाराच्या समोर उभा आहे. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर पाणी गळती होत असल्यामुळे याचा सर्व महिलांना त्रास होत आहे.